मुलांना रोज डब्यात काय द्यायचं हा खूप मोठा प्रश्न असतो. एकतर आपण पोळी भाजी देतो किंवा पराठा देतो, पण आपण डब्यात नेहमीच आलू पराठा किंवा गोबी पराठा देतो. पण जर तुम्हाला हेल्दी असा पराठा द्यायचा असेल तर तुम्ही सोयाबीनच्या वड्याचा पराठा बनवून तुमच्या मुलांना डब्यात देऊ शकतो. अतिशय हेल्दी आणि टेस्टी असा हा पराठा बनतो. चला तर मग बघूयात सोयाबीनचा पराठा कसा बनवायचा याची साधी सरळ सोपी रेसिपी.
नमस्कार. त्यांना डब्यात काही ना काही द्यायचं असतं हा प्रश्न प्रत्येक आईला पडतोच. तेव्हा 10 मिनिटात तयार होणारा हा पौष्टिक पराठा अगदी सोपी पद्धत आहे या सांगत आहे. तर साहित्य बघूया. कणिक 1 वाटी, थोडंसं तूप, त्यानंतर तिखट, मीठ आणि थोडासा पिझ्झा मसाला घेतलेला आहे मी, मुलांना आवडेल असं. आणि थोडासा लसूण ऑप्शनल आहे हा, मुलांना आवडत नसेल तर हा अवॉइड केला तरी चालेल. सोयाबीनच्या वड्या लागणार आहेत आपल्याला पराठ्यासाठी आणि थोडी कोथिंबीर. तर सुरुवात करूया. वाटी कणकेमध्ये चवीनुसार मीठ घालावं व 2 चमचे तूप टाकून मऊ भिजवून घ्यावं. थोडं पाणी जास्त घालावं आणि सॉफ्ट डो करायचा आहे. सोयाबीन वडी भिजत घालायची आणि 10 मिनिटं भिजल्यानंतर त्याला पिळून चांगली बारीक करायची मिक्सरला. त्यानंतर त्याच्यात चवीनुसार तिखट, मीठ, पिझ्झा मसाला घालायचा किंवा तुम्ही ऑरेगानो पण घालू शकता, चिली फ्लेक्स पण टाकू शकता आपल्या आपल्या आवडीनुसार. मुलांना आवडत असेल तर बारीक चिरलेला लसूण आणि चवीनुसार कोथिंबीर. तुम्हाला चीज आवडत असेल मुलांना तर त्यात तुम्ही चीज पण घालू शकता. त्याशिवाय त्या मिक्सचरमध्ये तुम्ही पनीर पण टाकू शकता मुलांना आवडत असेल तर. ह्या पराठ्यामध्ये भरपूर प्रथिनं आहेत आणि मुलांच्या वाढीसाठी खूप उपयोगाचे असतात आणि मुलं वाढत असतात तेव्हा त्यांच्या स्नायूंच्या बळकटीसाठी प्रथिनं खूप आवश्यक आहेत. त्यामुळे असा हा प्रोटीन पराठा तुम्ही मुलांसाठी नक्की बनवा.
तर झटपट असा हा सोयाबीन पराठा बनवून तयार होतो. याच्यामध्ये भरपूर असं प्रोटीन आणि हेल्दी देखील आहे. तर नक्कीच तुमच्या मुलांना डब्यात तुम्ही हा पराठा बनवून द्या, आवडेल त्यांना. Apurva Talnikar, News18 local, Chhatrapati Sambhajinagar.